नमस्कार दूध उत्पादक शेतकऱ्यांनो, मित्र हो, राज्यातील गोकुळ या दूध संघाने शेतकऱ्यांना जे दिवाळी अनुदान द्यायचं आहे तर ते अजूनही दिलेलं नाही आहे आणि त्यामुळे शेतकरी एकदम आता दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक संघाने दरवर्षी डिंबेचर स्वरूपात रक्कम दूध संस्थांना दिली जाते. यावर्षी प्रति लिटर सुमारे 1.25 रुपया ही रक्कम दिली आहे. याबाबत गोकुळने यावर्षी विक्रमी रक्कम दूध संस्थांना दिली असल्याचा डंका आठवड्याभरापासून पेटवल्या जात आहे. दूध संस्थांना तथापि यातील वास्तव्य वेगळेच आहे. गोकुळने दूध संस्थांची 40% डिंबेचरची रक्कम संघाकडे ठेवून घेतली आहे. दूध संघांना त्यांच्या सभासदांना दिवाळीसाठी अनुदान देण्यामध्ये अडचणी येत आहे. दूध संघ व दूध उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये यातून वाद निर्माण होत आहे. दूध संघांना निष्कारण त्रासाला सामोरे जावे लागत आहे. यामुळे गोकुळने कपात केलेली 40% डिंबेचरची रक्कम दूध संघांना तातडीने द्यावी, अन्यथा गोकुळ दूध संघात दूध उत्पादक दुधाचा एक थेंबही घालणार नाही, असा इशारा बी आता दूध उत्पादक शेतकऱ्यांनी दिलेला आहे. याचा विचार करून gokul dudh sangh संघाचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ व संचालक यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील दूध संस्थांच्या खात्यावर तातडीने रक्कम जमा करावी, अन्यथा गोकुळच्या ताराबाई पार्क येथील कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असाही इशारा दिलेला आहे. गोकुळ दूध संघामार्फत अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला तालुक्यातील पूरग्रस्त भागातील शेतकरी व पशुपालकांना मदतीचा हात म्हणून महालक्ष्मी पशुखाद्य 10 मे टन व TMR mash 8 मे टन मदत सोलापूर जिल्हा प्रशासक निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्याकडे संचालक शशिकांत पाटील चुकेकर, किसन चौगुले, बायाजी शेळके यांच्या हस्ते सोलापूर येथे सुपूर्द करण्यात आल्या असल्याचेही सांगण्यात आलेले आहे. गोकुळ दूध संघामार्फत अक्कलकोट, मंगळवेढा, सांगोला तालुक्यातील पूरग्रस्त भागातील शेतकरी व पशुपालकांना मदतीचा हात म्हणून महालक्ष्मी पशुखाद्याने 10 मे टन TMCR मदत सोलापूर जिल्हा प्रशासन निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांच्याकडे पाठवलेली आहे. गोकुळ दूध संघाने प्राथमिक दूध संघांना वाटप करायच्या डिंबेचरमधील 40% रक्कम कपात करून स्वतःकडे ठेवली आहे. ही रक्कम दूध संस्थांना तातडीने द्यावी, अन्यथा संघाला एक थेंबही दुधाचा पुरवठा केला जाणार नाही, असाही आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे.